विधानसभा निवडणूक झाली, निकाल लागल्यानंतर सर्व आमदार कामालाही लागले, नुकताच अधिवेशनही झाले. असं सगळं सुरळीत सुरू असताना पुण्यातील भाजपचे एक आमदार अडचणीत येण्याची शक्यता आहे. हे आमदार आहेत पुणे जिल्ह्यातल्या भोसरी विधानसभेचे aamdaar mahesh landge. Bhosari विधानसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात मतदार यादीत घोटाळा झालाय. कायद्याला अपेक्षित मोकळ्या आणि प्रामाणिक वातावरणात निवडणूक प्रक्रिया झाली नाही असा आरोप करणारी एक याचिका उच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आली आहे. या याचिकेची उच्च न्यायालयानं दखल घेतली आहे. 21 मार्च 2025 रोजी प्राथमिक सुनावणी झाल्यानंतर aamdaar mahesh landge यांच्या विरुद्ध नोटीस जारी करून 15 एप्रिलपर्यंत याचिकेतील आरोपांबाबत उत्तर सादर करण्याचे आदेश उच्च न्यायालयानं त्यांना दिलेत. भोसरी मतदारसंघातनं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार म्हणून अजित गव्हाणे यांनी भाजपच्या mahesh landge यांच्या विरोधात विधानसभा निवडणूक लढवली होती. आपल्या बाजूनं मतदारांमध्ये अत्यंत सकारात्मक वातावरण असतानाही अचानक mahesh landge मोठ्या मताधिक्यानं निवडून आले असं गव्हाणेंचं मत आहे. त्यामुळे mahesh landge यांच्या निवडणूक विजयाला आव्हान देणारी निवडणूक याचिका अजित गव्हाणे यांनी ॲडव्होकेट असीम सरोदेंच्या मदतीनं मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल केली होती. याबाबत अजित गव्हाणेंचं काय म्हणणं आहे ते एकदा पहा. या याचिकेमध्ये तब्बल 62,000 बनावट मतदारांचा भरणा करण्यात आलाय. तसंच आपल्या विरोधात मतदान करतात अशा 15,000 मतदारांची नावं मतदार यादीतून वगळून mahesh landge यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या मदतीनं नियोजनबद्ध पद्धतीनं भ्रष्टाचार केला असल्याचे काही पुरावे याचिकेत नमूद करण्यात आले. अजित गव्हाणे यांच्यातर्फे याचिकेसोबत काही पुरावे दाखल करण्यात आले अशी माहिती अजित गव्हाणेंचे वकील ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी दिली आहे. एकाच नावाच्या, वय, घराचा पत्ता सारखाच असलेल्या व्यक्तींना वेगवेगळे मतदान ID card देणं, सारखीच नावं, वय आणि सारखा मोबाईल नंबर असलेल्या अनेक लोकांना मतदार म्हणून नोंदवून घेणं अशी जवळपास 62,000 बोगस मतदारांची नावं भोसरी इथल्या मतदार यादीत समाविष्ट आहेत अशी लेखी तक्रार मतदार यादी नक्की करण्याच्या आधी देण्यात आली होती, पण त्याची दखल मुद्दाम घेण्यात आली नाही असा आरोप अजित गव्हाणे यांनी केलाय. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत खरा भ्रष्टाचार, मतदार याद्यांचा आणि त्यासोबत ईव्हीएमच्या निवडक भाजप आणि महायुती केंद्रित वापर असा व्यापक असल्याचे ॲडव्होकेट असीम सरोदेंचं म्हणणं आहे. या याचिकेत नेमक्या कोणकोणत्या गोष्टीवर आक्षेप घेण्यात आलाय त्यावर एक नजर टाकूया. संगनमतानं बनावट खोट्या व्यक्तींची नावं मतदार यादीत समाविष्ट करणं, निवडणूक आयोगानं निवडणूक प्रक्रिया व मतमोजणी याबाबत पारदर्शकता न ठेवणं, 17C form, CCTV footage माहिती अधिकारात न देणं, माहिती मागण्याचा मूलभूत अधिकार निवडणूक आयोगानं फेटाळणं. आता mahesh landge यांची निवडणूक बेकायदेशीर ठरवावी आणि दुसऱ्या क्रमांकाची मतं प्राप्त झालेल्या अजित गव्हाणे यांना विजयी घोषित करावं अशी मागणी या निवडणूक याचिकेतनं करण्यात आली आहे. आता उच्च न्यायालय यावर नेमका काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी यांचा रिपोर्ट, लोकमत व्हिडिओ.